तर बघा काय बातमी आहे. बायोमेट्रिक हजेरी नसल्यास शाळांना अनुदान नाही, खाजगी शिकवणी वर्गाला चाप. बायोमेट्रिक प्रणालीतून विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्याची व्यवस्था नसणाऱ्या शाळांचे अनुदान रोखले जाणार आहे. यामुळे एक प्रकारे खाजगी शिकवणी वर्गाला चाप बसणार असल्याची चर्चा आहे. बहुतांश विद्यार्थी शाळेत केवळ नावापुरता प्रवेश घेत घे घेत खाजगी शिकवणी वर्गाला लावतात, त्यांची शाळेत नोंद होत नाही, त्यामुळे शाळा ओस पडत असल्याचे चित्र आहे. आठ जानेवारीच्या आदेशानुसार अनुदान पात्र शाळातील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षक कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली आढावा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्याचे निर्देश देण्यात आले. अशी नोंद करण्यात मागे पडणाऱ्या शाळांचं अनुदान रोखण्याची त्यात नमूद आहे. याबाबतचा माहिती तेरा जानेवारीपर्यंत सादर करण्याचे निर्देश माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण उपसंचालकांना दिले आहेत. एक जानेवारी दोन हजार बावीसपासून टप्पा तत्वावर अनेक शाळांना अनुदान देणे सुरू झाले. त्याचवेळी बायोमेट्रिक उपस्थिती अनिवार्य करण्याचा सहा महिन्याची मुदत देण्यात आली, पण उपस्थिती नोंद करण्याबाबत उदासीनता दिसून येते. डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत किती शाळांना ही प्रणाली लावली, ज्या शाळांची अटीची पूर्तता केली नाही अशा शाळांवर कोणतीही कारवाई करण्यात आली आली याचा जाब शालेय शिक्षण मंत्रालयाने शिक्षण आयुक्तांनी सव्वीस डिसेंबरच्या पत्राद्वारे विचारला आहे आणि कठोर तपासणीचे संकेतसुद्धा दिलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.